नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. आज आपण भौतिकशास्त्राविषयी 55 महत्त्वाचे प्रश्न जाणून घेणार आहोत. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या आणि सोबतच बेल आयकॉनची बटन प्रेस करा आणि व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. मित्रांनो, एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपल्या चॅनलवरती रोज सकाळी 5 वाजता करंट अफेअरचा डेलीचा व्हिडिओ अपलोड केला जातो, तो तुम्ही बघायला विसरू नका. तर मित्रांनो, आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, पहिल्या प्रश्नाकडे वळूया. एक प्रकाश वर्ष हे किती मीटर इतके असते? तर एक प्रकाश वर्ष हे 9.46 गुणिला 10चा घात 15 मीटर एवढे असते. अंतर मोजण्याचे सर्वात मोठे एकक काय आहे? तर पारसेक हे अंतर मोजण्याचे सर्वात मोठे एकक आहे. एक पारसेक म्हणजे किती प्रकाश वर्ष? तर 3.26 प्रकाश वर्ष म्हणजेच एक पारसेक. बलाचे SI एकक कोणते आहे? तर न्यूटन हे बलाचे SI एकक आहे. एक न्यूटन किती डाईन बरोबर असतो? तर एक न्यूटन हा 10चा घात 5 डाईन बरोबर असतो. नेक्स्ट क्वेश्चन बघूया. कार्याचे म्हणजेच कामाचे SI एकक काय आहे? तर जूल हे कार्याचे SI एकक आहे. मित्रांनो, SIचं पूर्ण रूप हे सिस्टम इंटरनॅशनल म्हणजेच आंतरराष्ट्रीय प्रणाली असं आहे. एक जूल म्हणजे किती अर्ग असतो? तर एक जूल म्हणजे 10चा घात 7 अर्ग एवढा असतो. वेळेचे SI एकक काय आहे? तर वेळेचे SI एकक हे सेकंद आहे, जे S या इंग्रजी अक्षराद्वारे दर्शवले जाते. तापमान मोजण्याचे SI एकक काय आहे? तर तापमान मोजण्याचे SI एकक हे केल्विन आहे, जे K या अक्षराद्वारे दर्शवले जाते. प्रकाश तीव्रतेचे SI एकक काय आहे? तर प्रकाश तीव्रतेचे SI एकक हे कॅन्डेला आहे, जे CD या अक्षराद्वारे दर्शवले जाते. पुढचा प्रश्न बघूया. पदार्थाच्या प्रमाणाचे SI एकक कोणते आहे? तर मोल हे पदार्थाच्या प्रमाणाचे SI एकक आहे. विद्युत धारेचे SI एकक काय आहे? तर अँपियर हे विद्युत धारेचे SI एकक आहे. तर मित्रांनो, अँपियर हे A या अक्षराद्वारे दर्शवले जाते. वारंवारतेचे SI एकक काय आहे? तर हर्ट्स हे वारंवारतेचे SI एकक आहे. तर हर्ट्स हे HZ या अक्षराद्वारे दर्शवले जाते. ज्या भौतिक राशींना फक्त परिमेय असते आणि दिशा नसते त्यांना काय म्हणतात? तर ज्या भौतिक राशींना फक्त परिमेय असते आणि दिशा नसते त्यांना अदिश राशी म्हटले जाते. आणि ज्या भौतिक राशींना परिमेय आणि दिशा दोन्ही असतात अशा राशींना काय म्हणतात? तर ज्या भौतिक राशींना परिमेय आणि दिशा दोन्ही असतात अशांना सदिश राशी असं म्हटलं जाते.
नेक्स्ट क्वेश्चन, वेगाचे SI एकक काय आहे? तर मीटर प्रति सेकंद हे वेगाचे SI एकक आहे. त्वरण किंवा प्रवेगाचे SI एकक काय आहे? तर त्वरण किंवा प्रवेगाचे SI एकक हे मीटर प्रति सेकंदचा वर्ग हे आहेत. वस्तुमान, आकारमान, घनता, काळ, तापमान, अंतर, ऊर्जा, कार्य, लांबी, चाल हे कशाचे उदाहरण आहेत? तर मित्रांनो, हे अदिश राशीचे उदाहरण आहे. विस्थापन, वेग, बल, संवेग, वजन, शक्ती हे कशाचे उदाहरण आहेत? तर मित्रांनो, हे सदिश राशीचे उदाहरण आहेत. 20वा प्रश्न, भौतिकशास्त्राचा जनक कोणाला म्हणतात? तर आयझॅक न्यूटन यांना भौतिकशास्त्राचा जनक म्हणतात. नेक्स्ट क्वेश्चन, ऊर्जेचे SI एकक काय आहे? तर जूल हे ऊर्जेचे SI एकक आहे. नेक्स्ट क्वेश्चन, जर एखादी वस्तू विश्रांती अवस्थेत असेल तर ती विश्रांती अवस्थेतच राहील जोपर्यंत तिच्यावर शक्ती लागू करून बदलली जात नाही. तर मित्रांनो, हा न्यूटनचा कोणता नियम आहे? तर हा न्यूटनचा पहिला नियम आहे. न्यूटनचा पहिला नियम कोणत्या नावाने ओळखला जातो? तर न्यूटनचा पहिला नियम हा गॅलिलिओ किंवा जडत्वाचा नियम म्हणून ओळखला जातो. न्यूटनने त्याच्या कोणत्या पुस्तकामध्ये सर्वात आधी गतीचा नियम मांडला आहे? तर न्यूटनने त्याच्या प्रिन्सिपिया या पुस्तकामध्ये सर्वात आधी गतीचा नियम मांडलेला आहे. कोणते उपकरण यांत्रिक ऊर्जेचे विद्युत ऊर्जेत रूपांतर करते? तर डायनॅमो हे उपकरण यांत्रिक ऊर्जेचे विद्युत ऊर्जेमध्ये रूपांतर करते. नेक्स्ट क्वेश्चन बघूया. कोण रासायनिक ऊर्जेचे रूपांतर प्रकाश आणि उष्णतेत करते? तर मेणबत्ती हे रासायनिक ऊर्जेचे रूपांतर प्रकाश आणि उष्णतेत करते. कोण ध्वनी ऊर्जेचे विद्युत ऊर्जेत रूपांतर करते? तर मायक्रोफोन हे ध्वनी ऊर्जेचे विद्युत ऊर्जेमध्ये रूपांतर करते. कोण विद्युत ऊर्जेचे ध्वनी ऊर्जेत रूपांतर करते? तर लाऊडस्पीकर हे विद्युत ऊर्जेचे ध्वनी ऊर्जेमध्ये रूपांतर करते. सौर ऊर्जेचे विद्युत ऊर्जेत रूपांतर कोण करते? तर सोलर सेल हे सौर ऊर्जेचे विद्युत ऊर्जेमध्ये रूपांतर करते. नेक्स्ट, विद्युत ऊर्जेचे प्रकाश ऊर्जेत रूपांतर कोण करते? तर ट्यूबलाइट हे विद्युत ऊर्जेचे प्रकाश ऊर्जेमध्ये रूपांतर करते. पुढच्या प्रश्नाकडे वळूया. कोण विद्युत ऊर्जेचे यांत्रिक ऊर्जेत रूपांतर करते? तर विद्युत मोटर हे विद्युत ऊर्जेचे यांत्रिक ऊर्जेमध्ये रूपांतर करते. कोण रासायनिक ऊर्जेचे विद्युत ऊर्जेत रूपांतर करते? तर विद्युत सेल म्हणजे विद्युत बॅटरी हे रासायनिक ऊर्जेचे विद्युत ऊर्जेमध्ये रूपांतरित करते. कोण यांत्रिक ऊर्जेला ध्वनी ऊर्जेमध्ये रूपांतरित करते? तर सितार हे यांत्रिक ऊर्जेला ध्वनी ऊर्जेमध्ये रूपांतरित करते. शक्तीचे SI एकक कोणते आहे? तर वॅट हे शक्तीचे SI एकक आहे. नेक्स्ट, गुरुत्वाकर्षणाचा शोध कोणी लावला? तर आयझॅक न्यूटन यांनी गुरुत्वाकर्षणाचा शोध लावला.
नेक्स्ट क्वेश्चन बघूया. उंच पहाडांवर किंवा उंचीवर अन्न शिजवणे कठीण का आहे? कारण उंच पहाडांवर किंवा उंचीवर तिथल्या वातावरणाचा दाब हा कमी असतो. ज्या उपग्रहाचा परिभ्रमण काळ हा पृथ्वीच्या परिभ्रमण काळा एवढा असतो त्या उपग्रहाला काय म्हटले जाते? तर ज्या उपग्रहाचा परिभ्रमण काळ हा पृथ्वीच्या परिभ्रमण काळा एवढा असतो त्या उपग्रहाला भूस्थिर उपग्रह म्हटले जाते. दाब ही अदिश राशी असून दाबाचे एकक काय आहे? तर दाबाचे एकक हे पास्कल आहे. पृथ्वीच्या पृष्ठभागाच्या वर गेल्यावर वातावरणाचा दाब काय होतो? तर पृथ्वीच्या पृष्ठभागाच्या वर गेल्यावर वातावरणाचा दाब हा कमी होतो. सायकलचा शोध कोणी लावला? तर मॅकमिलन यांनी सायकलचा शोध लावलेला आहे. पुढचा प्रश्न बघूया. वातावरणाचा दाब कोणत्या यंत्राने मोजतात? तर बॅरोमीटर या यंत्राने वातावरणाचा दाब मोजला जातो. हवामानातील बदलांचा अंदाज जाणून घेण्यासाठी कशाचा वापर करतात? तर हवामानातील बदलांचा अंदाज जाणून घेण्यासाठी बॅरोमीटरचा वापर केला जातो. जेव्हा बॅरोमीटर रीडिंग हळूहळू कमी होते म्हणजेच हळूहळू खाली जाते, हे कशाचे संकेत असते? तर जेव्हा बॅरोमीटर रीडिंग हळूहळू कमी होते म्हणजेच हळूहळू खाली जाते तेव्हा पाऊस पडण्याचा अंदाज असतो. जेव्हा बॅरोमीटर रीडिंग हळूहळू वर आणि खाली जाते हे कशाचे संकेत आहे? तर जेव्हा बॅरोमीटर रीडिंग हळूहळू वर आणि खाली जाते तेव्हा दिवस साफ होण्याची शक्यता असते. नेक्स्ट क्वेश्चन, जर बॅरोमीटर रीडिंग वेगाने कमी होत असेल म्हणजेच वेगाने खाली जात असेल तर हवामान कसे बदलेल? तर तेव्हा वादळ येण्याची शक्यता असते. नेक्स्ट क्वेश्चन बघूया. घनतेचे SI एकक कोणते आहे? तर घनतेचे SI एकक हे किलोग्रॅम प्रति मीटरचा घन हे आहे. कोणताही पदार्थ कोणत्याही द्रवात अंशतः अथवा पूर्णतः बुडविला असता त्याच्या वजनात तूट येते, तीच तूट पदार्थाच्या द्रवव्याप्त भागाने उत्सारलेल्या द्रवाच्या वजना इतकी असते. हा कोणाचा नियम आहे? तर मित्रांनो, हा आर्किमिडीजचा नियम आहे. सामान्य पाण्यापेक्षा समुद्राच्या पाण्याची घनता कशी असते? तर सामान्य पाण्यापेक्षा समुद्राच्या पाण्याची घनता ही जास्त असते. द्रव पदार्थाचे विशिष्ट गुरुत्वाकर्षण मोजण्यासाठी कोणते उपकरण वापरले जाते? तर द्रव पदार्थाचे विशिष्ट गुरुत्वाकर्षण मोजण्यासाठी हायड्रोमीटर हे उपकरण वापरले जाते. लॅक्टोमीटर कशासाठी वापरले जाते मित्रांनो? तर लॅक्टोमीटर हे दुधाची घनता मोजून दुधाची शुद्धता तपासण्यासाठी वापरले जाते. नेक्स्ट क्वेश्चन बघूया. मित्रांनो, या व्हिडिओमधील हे शेवटचे 5 प्रश्न बघण्या अगोदर तुम्ही जर आतापर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या आणि सोबतच बेल आयकॉनची बटन प्रेस करा आणि व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. तर वळूया शेवटच्या 5 प्रश्नांकडे.
आदर्श द्रवपदार्थाची स्निग्धता किती असते? तर आदर्श द्रवपदार्थाची स्निग्धता ही 0 असते. हायड्रोलिक लिफ्ट, हायड्रोलिक प्रेस आणि हायड्रोलिक ब्रेक कोणत्या तत्वावर कार्य करते? तर हायड्रोलिक लिफ्ट, हायड्रोलिक प्रेस आणि हायड्रोलिक ब्रेक हे पास्कलच्या नियमाच्या तत्वावर कार्य करते. पृष्ठीय ताणाचे SI एकक काय आहे? तर पृष्ठीय ताणाचे SI एकक हे न्यूटन प्रति मीटर हे आहे. साबण, डिटर्जंट पाण्याचा पृष्ठीय ताण काय करतात? तर साबण आणि डिटर्जंट हे पाण्याचा पृष्ठीय ताण कमी करतात. लास्ट क्वेश्चन, स्निग्धता हा कशाचा गुणधर्म आहे? तर स्निग्धता हा द्रव आणि वायूचा गुणधर्म आहे. धन्यवाद मित्रांनो.